नमस्कार महाराष्ट्रातील तमाम औषध आणि मुख्याध्यापक शिक्षक आणि शिक्षकांचे कर्मचारी यांना जाहीर आव्हान आजपासून पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि आझाद मैदानामध्ये महाराष्ट्र राज्य खेळ शाळा प्रतिनिधीच्या माध्यमातून या ठिकाणी धन्य आंदोलन सुरू झालेलं आहे म्हणजे पाऊस पडत असला तरीही आमच्या आम्ही आमच्या मतामध्ये कामावर जो पण आम्हाला प्रतिनिधी मानुसार मिळणार नाही आम्ही हे आझाद मैदान करणार नाही आणि आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की आपल्याला अनुदान महत्त्वाचं आहे अनुदान फोन करणं हे महत्त्वाचं नाही आहे त्यामुळं आपल्याला अजूनही संधी आहे आपण सर्वांनी आझाद मैदान गाठावं आणि अनुदान मिळण्यासाठी हातभार लावावा ही विनंती सगळ्यांच्या वतीनं आपल्याला करतो आणि यावं या मैदान गाठावर इथं सगळ्या प्रकारच्या सोयी आम्ही केलेल्या आहेत महिला असतील शिक्षक असतील त्यांची राहायची सोय नसेल तर या ठिकाणी राहण्याची जेवणाची सोयसुद्धा आम्ही आपली केलेली आहे तरी त्वरित सगळ्यांनी आझाद मैदान गाठा ही नम्र विनंती धन्यवाद